Welcome to Sushma Konkar YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही आलोय गणपतीचा आज लास्ट दिवस आहे, आज विसर्जनाचा दिवस आहे.
यांच्या इकडे गणपती आहे.
गणपती आहेत, आम्ही तीन ठिकाणी गणपती आहेत. आज आता आलोय आम्ही अनुष्काकडं गणपतीला. खालतून नंतर आता स्टार्ट.
खायला बसल्यात बघा इकडे.
कोणता फोन आहे?
वन प्लस आहे. अनुष्का जेवायला बसली आहे. या दीदीचं नाव काय? रोशनी दीदी पण जेवायला बसली आहे. हे बा आम्हाला विचारत पण नाही साधी. <laughs> या दीदीचं नाव काय? जान्हवी दीदी पण आता जेवायला बसले बघा. कोणच विचारत नाही आम्हाला ह्याच्यामधले. <laughs> आता बघा झोका बांधले दादांनी बघा, सगळी येऊन जाऊन याच्यावरच बसतात. कसं वाटत आहे तुमच्या इथे गणपती आहेत?
छान वाटते.
तू आई कसं वाटतं गणपती आहेत घरात?
ब्लॉग करायला येते.
सांग.
एकदम आनंदात मस्त पाच दिवस गेलं. देव आल्यापासून एकदम गरमाचा भरला. हा, सर्व कार्य शुभ झाला.
हिला लय कोको मेलन लागतं.
हाय हाय कर त्यांना, हाय कर, हाय.
हे बघा, घरात गणपती आहेत आणि हल्दीचं गाणं लावलंय.
हाय कर त्यांना.
हाय कर.
हाय टाकलं, हाय कर त्यांना.
हे बघा आम्ही दोघींनी मॅचिंग घातली. दाखव मित्रा,
नाही दिसत ती.
फोटो काढ. थांब ना मित्रा, दाखव ना. आमचा फोटो काढ.
त्रिपुरासुर ऐसा कोपे, शिवशंकराला टोपे, पुत्र गणपती गणपती.
चाललंय तुम्हाला.
चला या पटापट. किती असते चालतं मॅचिंग घातले.
आता आम्ही गणपतीचं डेकोरेशन वगैरे सगळं दाखवतो तुम्हाला.
त्रिपुरासुर ऐसा कोपे, शिवशंकराला टोपे, पुत्र गणपती गणपती.
ही सुष्मिता वहिनी यांच्या घरी आलेलो. आता तुम्हाला दाखवलं गणपती ते यांच्या घरी आहे. तुम्हाला कसं वाटतं तुमच्या घरी गणपती आहे?
खूप मस्त वाटतं. अजून काय बोलू का?
बोल.
काय बोलू? ए जेवून जा ना, नाश्ता करा ना काही. नक्की घरशा जेवून आले जा फेके, आता पाया पडली ना लगेच चालले. जा कधीतरी हो बोल. मस्त वाटला. जरा लवकर ब्लॉग करायला आला असतं तर आम्ही जास्त काही दोन गोष्टी बोललो असतो. <laughs> काय नाही.
त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे, पुत्र गणपती गणपती रणी जायाला धावला. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. गणपती रांजण गावाला गावाला महागणपती. त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे, पुत्र गणपती गणपती.
कसं वाटतं तुमच्या घरी गणपती आहेत?
छान वाटतं.
छान.
Guys, hi
अजून
आमच्या पोरीला बोलायला सांग.
hi guys,
हाय कर.
bye bye bye. आमच्या घरी गणपती आलाय तर बघू शकता.
कोण आहे का घरात?
म्हणून पत्ती खेळायला बसल्या ना.
ए, मी पण गेलता बघा, माहिती ना.
गाईज, गाईज, आमच्याकडे ना गणपती आलाय तर तुम्ही बघू शकता.
घे.
आज लास्ट दिवस आहे गणपतीचा, म्हणून तर तुम्हाला आम्ही
हो अभि,
गाईज, हा बघा गणपती.
हे बघ ना, डेकोरेशन दाखव पूर्ण.
डेकोरेशन बघा.
तो पाय पडताय.
मी यांची मम्मी आहे. यो बघा, यश दादा काम टाकून झोपाला आले. देवात जाणार होता तो झोपाला आला. शाना ब एवढा शान आहे.
आम्ही दोघींनी मॅचिंग घातले बघा कसे वाटते.
बघा, आम्हाला माहितीच नव्हतं बघा.
थांब.
म्हणजे काही पण ना लॉजिकल ते तर आहेच. तोंड बघ जा अक्षर पहिला.
तर असा त्यांचा घर आहे बघा. झोपाला आलेस का तू? गणपती नाही इथं.
गणपती नाले हारलो आम्ही ना दीदी? दीदी हारलो ना दीदी?
हारलो किती हारली? हजार रुपये.
पाच पाच हजार रुपये हारलो ना दीदी? आपण पाच पाच हजार रुपये हारलो ना. आता आम्ही मॉलला जाणार आहे. मॉलला येशील ना तू? आपण दोघी
तोंड बघ तोंड.
मॉलला जाणार आहे तीन आम्ही.
गणपती आहेत, कसं वाटतं तुम्हाला घरात?
एकदम आनंदात भरलेला घर दिसतं माझा.
अजून काही?
अजून
गणपती आले तर मला एकदम म्हणजे खुशी दिली देवाने, मस्त आनंदात सगळी पोराटारा सगळी माझी. काय बोलू सांग ना तू.
कसं गणपती कसा आणलं?
हा गणपती कसा नाही, नवसाचा नाही, काय नाही, आनंदासाठी आणले एकदम आऊस माऊस करासाठी मुलांना.
<laughs> मोरया.
सगळ्यांना घेऊ दे बाबा, कोण बोलवायला पाहिजे, मला नाही घेत.
जस्ट आता तलावर पोचलोय आम्ही. बघा पाठी सर्व इथं बसलायत.
गाईज, तन्नूला सपोर्ट करा. ती पण व्हिडिओ बनवते, एक नंबर व्हिडिओ बनवते. आमची दिदी पण आहे. दिदी बोल, तन्नूला सपोर्ट कर. बोल और बोल काहीतरी बोल.
काय
ब्लॉग मध्ये बोल नाही काय सगळं आहे, काय काय बोल. बोल ना, आहे मद्रासी बोल ना.
मी काहीच बोलू नाही शकत.
बोलून दोन शब्द संपवतो इथंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोल बोल बोल, काय बोलला? जय हिंद, जय महाराष्ट्र.